Maharashtra police times.
दोन बालकांचा तलावात बुडून मृत्यू, शिवाजीनगर दाळिंब तांड्यावरील दुर्घटना. प्रतिनिधी मोहन राठोड. तलावातील पाण्यात बुडून सात आणि आठ वर्षाच्या दोन बालकांचा मृत्यू झाल्याची घटना उमरगा तालुक्यातील दाळिंबच्या शिवाजीनगर तांड्यानजदीक सोमवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरात खळबळ व्यक्त होत आहे. शिवाजीनगर तांड्यातील तलावांतर्गत असलेल्या आपल्या शेतात शेतकरी खुरपणीसाठी गेले होते. त्या दरम्यान सुशांत बाळू चव्हाण वय वर्षे सात व प्रमोद प्रकाश चव्हाण वय वर्षे आठ हे दोघे चुलत भाऊ खेळत होते. शेतात खुरपणीच्या कामात गुंतलेल्या शेतकऱ्याची ही मुलं खेळत खेळत तलावाजवळ गेली आणि पाय घसरून पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. बराच वेळ ही मुले दिसेनाशी झाल्याने नातेवाईकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना मुले पाण्यात पडल्याचे दिसले. त्यांना पाण्यातून काढून दाळिंब येथील खाजगी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर पोलीस पाटील अश्विनी वाले यांनी मुरुम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना खबर दिल्याने तात्काळ घटनास्थळी व नातेवाईकांशी भेट देऊन प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांच्यावर उत्तरीय तपासणी करून रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आले. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.